100 वर्षाच्या आजीला मिळाला हक्काचा निवारा, देवतारी त्याला कोण मारी. 100 वर्षाच्या आजीला आधार मिळालाय यशोधन ट्रस्टमध्ये. खटाव तालुक्याच्या मुख्यालय वडूज शहरात मागील काही दिवसांपासून एक 100 वर्षाच्या आजींची वणवण सुरू होती. ऊन, वारा, पावसाला तोंड देत नंगे पाय या आजी ठिकठिकाणी फिरताना दिसत होत्या. घर, मुलगा, कुटुंब यांचा आधार नसलेल्या या आजींच्या अवस्थेनं अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. या आजीबाबत माहिती मिळताच मार्गदर्शक क्षीरसागर सर, अध्यक्ष माळी साहेब, लोहार साहेब, काटकर साहेब, शेंडगे मॅडम यांच्यासह युवा संकल्प सोशल फाउंडेशन व सदिच्छा सोशल फाउंडेशन कार्यकर्त्यांनी तातडीनं पुढाकार घेतला. सुरुवातीला आजी वाकेश्वर रस्त्यावर दिसल्यानं त्यांना सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. त्यानंतर गणेशदादा मोरे सर तसेच पोलीस ठाण्याच्या सहकार्यानं आजीला यशोधन चॅरिटेबल ट्रस्ट निवारा केंद्रात दाखल करण्यात आले. पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती असलेल्या या आजींच्या गळ्यात माळा होत्या. मात्र वयाच्या 100व्या वर्षी त्यांना कोणी आधार नसल्यानं गावोगावी भटकंती करावी लागत होती. समाजातील काही जबाबदाऱ्या नाकारल्या गेल्या असल्या तरी ज्याची माळा आहे त्यानं मात्र आजवर तारलं, असा भावनिक सूर कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला. अशा निराधार बेवारस वृद्ध व्यक्ती दिसल्यास समाजातील जबाबदार नागरिकांनी तात्काळ कळवावं, ही विनंती युवा संकल्प सोशल फाउंडेशन आणि सदिच्छा सोशल फाउंडेशनतर्फे करण्यात आली आहे. माणुसकी जिवंत आहे अजूनही, हे या कार्यातून अधोरेखित झाले. Bureau report, DSP news live.
मी रवी बोडके, माझे मित्र आहेत योगेश दादा जाधव.
मागल्या महिन्यात डोंगोरी दिसत होता, आता दिसत आता दिसत
आम्ही बर. थांबा 5 मिनिटं. गेले 10-15 वर्ष झाला आम्ही एकत्र काम करतोय.
आता दिसेना.
वडूज आणि परिसरातून अनेक निराधार लोकांना योगेशजींनी आपल्या आश्रमात दाखल केलं. अनेक लोकांना सांभाळलं आपण, अनेक लोकांना घर मिळवून दिलं.
पोरं सांगताना की आमची म्हातारी 100 वर्ष जगली.
आता ही आजी थोडस जवळ दाखवा. ही आजी आहे, वय वर्ष 100, वय वर्ष 100, नकुसा नाव आहे. म्हणजे आताच्या पिढीत तर 100 वर्ष जगणार नाही कोणी, परंतु ही काय आता पिढी राहिलेली आहे.
बरोबर 100 झालं.
म्हणजे एका डोळ्यानं दिसत नाही तर ते डोळा असा उचलून कोण बोलतंय आपल्याशी हे बघितलं जातंय.
ही माझ्या मागल्या या 2 वर्षात बाया.
आणि 100 वर्ष वय आहे आणि वडूज आणि परिसरात मला असं वाटतं की पूर्ण विवस्त्रपणे पडल्या होत्या. योगेशजींना आज त्यांना मदत केली आणि पोलिसांच्या माध्यमातून आपल्या आश्रमात त्यांना दाखल केलंय. मला असं वाटतंय की काहीच नाही राहिले आजीच्या अंगात, म्हणजे तरी जगण्याची उमेद एक वेगळी. गळ्यात विठ्ठलाची माळ आहे, म्हणजे पूर्ण व्हेजिटेरियन आहेत.
गळ्यात माळ घातली.
माळ घातली गळ्यात आणि आता वयाच्या 100व्या वर्षी पण जगण्याची उमेद फार मोठी आहे.
16व्या वर्षी. ए पोरा, ए पोरा, 16व्या वर्षी माळ घातली.
हा, 16व्या वर्षी माळ घातली, म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी माळ गळ्यात घातली.
नग म्हणत होते माणसं, बाई बाप आपल्यात मटण खात्याची नको.
म्हणजे आपण म्हणतो आरोग्य धनसंपदा, म्हणजे आरोग्याची धनसंपदा आपल्याजवळ असणं किती गरजेचं आहे.
म्हणलं खाऊ द्या, खाल्ली त्यांनी घालणार.
वयाच्या 100व्या वर्ष झालं तरी जगण्याची उमेद फार मोठी आहे.
लग्नाच्या आधी.
म्हणजे नातेवाईक कोण आहेत काहीच माहीत नाही, म्हणजे कुठे आहे घर, कुठे आहे नातेवाईक, कुठे आहे काही माहीत नाही. योगेशजींनी काल बघितलं, विवस्त्र रस्त्यावर पडल्या होत्या.
काढू नका माझी, मी मेल्यावर काढू नका बरं का.
योगेशजींनी त्यांना कपडे घातली आणि व्यवस्थित आत्ता आपल्या यशोधनमध्ये त्यांना घेऊन आलेत.
जरा माझ्या
येणाऱ्या काळामध्ये त्यांना व्यवस्थित आपण सांभाळू. म्हणजे जर देव ही ताकद कुठं असेल ना, तर ते देवाची इच्छा आहे की हिचं शेवटपर्यंत हिचा सांभाळ व्हावा आणि हिचा शेवट चांगला व्हावा, गोड व्हावा, शेवटचे दिवस सुखाचे जावेत, अशी जर देवाची इच्छा असेल आणि देवदूताप्रमाणे योगेशजींना आपल्या आश्रमात त्यांना घेऊन आलेत, निश्चितपणे या आजीची खूप चांगली सोय करू आणि त्यांना खूप चांगल्या प्रकारे सांभाळू.
दादा मेले, आई मेली, बापू मेले, सगळे मेले, सगळे माझ्या पाठीशी गया राहिले, सगळे मेले, कोण नाही राहिले.
धन्यवाद.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.